जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करत असताना अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्त्यांना तोंड द्यावं लागते. मित्रांनो, आता या चालू वर्षात शेतकऱ्यांचं हंगामी पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर या हंगामी पिकाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना nuskan bharpai जाहीर झालेली आहे असणार आहेत व कोणत्या जिल्ह्याचे शेतकरी पात्र असणार आहेत या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये मित्रांनो सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारने यामध्ये सव्वीस जिल्ह्याचे ऍड केलेले आहेत. ते सव्वीस जिल्हे कोणते आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करत असताना अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्त्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास शासन शासनाअंतर्गत त्यांना पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देते. पण मित्रांनो, त्यामध्ये काही शेतकऱ्यांना लाभ होते तर काही शेतकऱ्यांना लाभ होत नाही. मित्रांनो, यामध्ये आपण आता बघा कोणते सव्वीस जिल्ह्यांना nuskan bharpai मिळणार आहे. बघा, राज्य सरकार अंतर्गत कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना, नांदेड, धाराशिव, लातूर, हिंगोली, विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. मित्रांनो, या सव्वीस जिल्ह्यांनाच महाराष्ट्रातील या सव्वीस जिल्ह्यांनाच nuskan bharpai मिळणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, दरम्यान शेतकऱ्यांना ही मदत बगायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरीच्या मर्यादात देण्यात येणार आहे. त्यांचं वितरण थेट डीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. याबाबत शासन निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. या सव्वीस जिल्ह्यापैकी तुमचा जिल्हा आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तरच तुम्हाला यामध्ये या सव्वीस जिल्ह्यामधील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला nuskan bharpai ही शंभर टक्के मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.